नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी ब बनवणार आहे मिरची मिरची मसाला किंवा भरलेली मिरची किंवा याला म मिरचीची भाजी देखील बोलतात. तर ती कशी बनवायची ती तुम्हाला दाखवते. अगोदर मी तुम्हाला इथे प्रमाण दाखवते. इथे मी दोनशे ग्राम मिरची घेतलेली आहे. ही अशा पद्धतीने मी कट करून घेतले, म्हणजे मध्ये भाग करून घेतलेले आहेत, सगळे कट करून घेतले. इथे मी लसूण घेतले, दोन गड्डी आहेत जवळजवळ. छोटा चमचा मी मेथी घेतली आहे, हळद घेतली आहे छोटा चमचा. इथे मी मोठे चमचे तीन चमचे मोहरी घेतलेली आहे. अर्धी बाऊल मी ते सुकं खोबरं घेतलं आहे आणि एक बाऊल मी पूर्ण धणे घेतलेले आहेत. आता हे मी छान असं रोस्ट करून घेणार आहे. जास्त भाजायचं नाही आहे, ओन्ली फक्त रोस्ट करायचे आहेत. चला तर मग बघूया रेसिपी कशी बनवायची. इथे मी पॅन घेतलेला आहे. यामध्ये मी प्रथम धणे भाजून घेते. गॅस मी थोडं फास्ट केलं आहे, म्हणजे पॅन आपलं छान गरम होईपर्यंत. नंतर मीडियम फ्लेमवर हे रोस्ट करून घ्यायचे. डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं नाही आहे, त्यामुळे असं सतत ढवळत राहायचं. तर यामध्ये मी मोहरी घालून घेणार आहे. गॅस मी स्लो केला आहे. छान हे भाजलेलं आहे, मोहरी तडतडायला लागलेली आहे. गॅस बंद केला आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये मी खोबरं घालून घेणार आहे. खोबरं छान असं भाजून घेणार आहे, अगदी रंग बदलेपर्यंत. खोबरं कच्चं राहता कामा नये, नाहीतर मग आपला मसाला खराब होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे आपली मिरची देखील खराब होऊ शकते. इथे बघू शकता खोबरं छान आपलं भाजलं गेलं आहे. आता यामध्ये मी या लसूण फक्त गरम करून घेणार आहे.
आपलं खोबरं आणि लसूण छान भाजून झालेलं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर यामध्ये मी मेथी घालून घेणार आहे. मेथी फक्त भाजून घ्यायची आहे, जास्त भाजत म्हणजे डार्क करायची नाही, नाहीतर मग आपला मसाला कडू होण्याची शक्यता असते. फक्त गरम करून घेणार आहे मी. इथे मग आपले सगळे मसाले, खडे मसाले वगैरे खोबरं भाजून छान भाजून घेतलेलं आहे. अगदी जास्तीत जास्त पाच मिनटं ह्याला लागतात. आता याच्यामध्ये मी हळद घालून घेणार आहे आणि मी मीठ आहे हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. मी इथे दोन चमचे मीठ घालून घेणार आहे, कारण आपली मिरची तिखट असते, त्यामुळे मीठ थोडं जास्त घातलं तर त्याचा तिखटपणा कमी होतो. आता हे मी सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरला छान पावडर करून घेणार आहे. आता याच पॅनमध्ये मी थोडं तेल घालून घेणार आहे. तेल अगदी थोडं थोडं घाला, म्हणजे थोडं थोडं घातलं की आपल्याला अंदाज येतो. अगदी डायरेक्ट जास्त तेल घालू नका. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी या मिरच्या सगळ्या घालून घेणार आहे. छान असं परतून घेते. मिरची आपण एक दोन मिनटं छान शिजवून घेणार आहोत. त्याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि मी अगदी थोडं याच्यामध्ये पाणी घालून घेते, म्हणजे याच्या वाफेवर ते भा मिरची छान शिजली जाईल आणि कडक होणार नाही, नरम राहील. त्यामुळे मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. इथे बघू शकता मिरची आपली छान असं पोळली गेलेली आहे, म्हणजे शिजली गेलेली आहे. याच्यामध्ये मी आता थोडं अजून तेल घालून घेते. मी जेव्हा झाकण याच्यावरती ठेवलं होतं तेव्हा मी दोन वेळा याच्यामध्ये चमचा फिरवून घेतला होता, म्हणजे आपली मिरची तळाला लागणार नाही यासाठी. मिरची आपली शिजलेली आहे. मी आता हा मसाला तयार करून घेतलेला आहे मिक्सरला बारीक, तो याच्यामध्ये थोडं थोडं करून घालणार आहे. छान असं मिक्स करून घेते. मसाल्याला खूप छान वास येतो आहे. या पद्धतीने तुम्ही मिरची नक्की करून बघा. अगदी तोंडी लवायला काही नसेल त्यावेळेला ही मिरची तुम्ही खाल्लात तरी चालेल. तुम्हाला तिखटाप्रमाणे तुम्ही तुम मिरची घ्या. मी इथे जास्त तिखटाची घेतलेली आहे.
इथे बघू शकता छान असं मी मिक्स करून घेतलं आहे. मी परत दोन चमचे याच्यामध्ये मसाला ॲड केलेला आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि वाफ काढून घेते फक्त, म्हणजे मसाला आपला छान असं मिरचीला लागला जाईल. इथे बघू शकता आपलं इथे बघू शकता हे मसाला जो बनवला होता त्यातलं हे थोडंसं उरलेलं आहे. तर मी जो अंदाज तुम्हाला मसाल्याचा जे प्रमाण जे सांगितलेलं आहे त्यामध्ये कमीत कमी पाव किलो मिरचीची भाजी होऊ शकते. तर हे मी असंच स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हा मसाला जवळजवळ सहा महिने फ्रीजला छान राहतो. नेक्स्ट तुम्हाला नेक्स्ट टाईम जरी करायचं झाली मिरचीची भाजी तरी तुम्ही या हा मसाला वापरून करू शकता. अशा पद्धतीने आपली मिरचीची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. आता मी ही एका बाऊलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने आपली मसाला मिरची रेडी झालेली आहे किंवा आपण याला भाजी देखील बोलू शकतो, भरलेली मिरची देखील बोलू शकतो. रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. ही आमच्या कोकणामध्ये लग्नकार्य किंवा जे काही कार्यक्रम असतात त्यामध्ये ही मिरची नक्की बनवली जाते आणि तुम्ही नक्की बनवा, खूप टेस्टी होते. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच आता ही मी थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये काढून ती फ्रीजमध्ये दोन महिन्यासाठी स्टोअर करून ठेवणार आहे. दोन महिने चांगली मिरची राहते. जेव्हा आपल्याला तोंडी लावायला काही नसतं त्यावेळेला ही वापरू शकता. धन्यवाद.